हॅलो, हां बोल ना, कुठं आहेस? हो का? हां हां हां. अगं बाई, एवढं मुंबईवरून? मुंबईला शॉपिंग केलीस काय साडीची? हां हां हां. कितीची घेतली? 10,000? हां हां हां. हो का? किती दिवस होती तिकडं? मुंबईला हॉटेलमध्ये राहिली शॉपिंगला गेल्यावर? हां का, बरं बरं बरं. हा का, कोणची गाडी? हां, कधी घेतली? क्रेटा? बरं बरं बरं. हां हा, तुझं काय एवढं भूषण सांगायलीस, मला तर काहीच वाटाणा गेले. सध्या मी कुठे आहे विचार बरं, कुठे आहे मी सध्या? बीचवर. हा, हे काय माझा नवरा शेजारी आणि मी इथं आहे. ते बीचवर आमच्या दोघाचा हातात हात आहे ना, आम्ही बीचच्या किनाऱ्याने हिंडतोत. हो अगं संक्रांत, अगं संक्रांत. हा ठीक आहे.
अगं शेण काढलं का ग म्हशीचं?
अहो गप्पाना, मी फोनवर बोलते, काढते ना, थांबा ना थोडं.
मला बाजारला जायचं पुन्हा.
मग जा ना बाजाराला तुम्ही, मी काढते माझं म्हशी बांधते, शेण काढते आणि खायला बी टाकते. आता मध्ये बोलू नका. जाते झाडून घ्या, नाही तर भांडे घासा.
त्यांना खायला टाकशील पण मला खायला टाक ना.
हाय ती शिळी भाकर आणि चटणी खा. काय सामान बिमायन आणलेलं आणि कुठून द्यायचं तुम्हाला? आता का बसा बघा, बोलू नका. हा, ऍक्च्युली अगं मी म्हणत होते, आम्ही सध्या बीचवर फिरतोय. गोवा? गोव्याच्या नाही बाई, आम्ही युकेच्या बीचवर फिरतो, अमेरिकेच्या बीचवर. हो, गोवा काय अगं पानचट झालंय ते सारखं जाऊ जाऊ. संक्रांत, अगं संक्रांत काय एक दिवसाची असते, मी केली सेलिब्रेट, काय फक्त गेले वौसून वगैरे आले. हां, त्याच्यानंतर मला वेळ नव्हता, तर माझा नवरा म्हटला संक्रांतीला तू माझ्यासाठी संक्रांत वौशीलच तर मी तुला फिरायला नेतो. तर आम्ही त्याच्यानंतर मग इकडंच आलेलो आहेत फिरायला. साडी होय संक्रांतीची. हा.
अगं शेंगदाण्याची चटणी कुठे ठेवली का?
अहो हाय तिथंच ना हो, मला किर करू नका. त्या पत्रे नाहीत का आपले पत्र्याचं, त्याच्या खाली खालच्या कडाप्यात आहे. घ्या. हा हा, साडी. हा काय तेल संपलंय, तशीच खा.
आणि तेल कुठे आहे?
हा साडी का? अगं मी साडी ना, मी ॲक्च्युली साडी ना ती काय म्हणतात त्याला, ब्रिटनवरून आणली. जास्त नाही अगं, तुझी किती 10 हजाराची आहे ना? हां हां हां, व्हेरी चीप ना. म्हणजे माझी साडी का, माझी साडी 7,55,590 रुपयाची. हो, मी अशा साड्या यूजच करत नाही अगं, 400 आणि 500वाल्या. माझ्या साड्या अशा भारी असतात. माझ्या साड्यावर डायमंड, गोल्ड, असं चांदी, सोनं, चांदी बी कमी प्रमाणात असते, नाही तर डायमंड, गोल्ड असं सगळं साडी असतंय माझ्या. नाही सध्या मी साडी कुठं घातलेली ना, आणि मग फक्त मी संक्रांतीसाठी साडी घातली होती ॲक्च्युली. आत्ता मी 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 शॉर्ट्स आणि तसलं ते भारीतलं तसलं टी शर्ट.
भाकर तर लय हे ग ही.
ती शिळी भाकर आहे, खायची असली तर खा, नाही तर उलटून जा. मला केर करू नका. एक तर काम नाही, धंदा नाही करीत, घरामध्ये पैसा नाही, रुपये नाही, कुठून द्यायचं हो तुम्हाला ताजं तवानं? काम बी करून द्यायना. मेथीची भाजी खुडाय आले तर तिथंच सतरादा करते ते. थांबा भाजी करून देते.
हा.
बाजार नाही करायचा का?
तुम्हाला गबसायचंय का? काय करा, मिरच्या आणा, लसूण आणा आणि भेंडा एक आणा, जा तेवढंच आणा.
पैसे?
हाय तर तिथं साखरेच्या डब्यात ठेवलेले तर 200 रुपये. काल रोजानी कामाला गेले तर त्या बाबांनी पगार केली, घ्या ते. तो आता तर काही काम दीड दमडीचं कमवीत नाही इथं दुसऱ्याच्या मुळावर. आता गप तरी बस बाबा. हा, काय म्हणत होते ग मी? हां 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 का, अच्छा अच्छा. नाही अगं, तेवढीचीच आहे माझी साडी. आता मी सध्या गोव्यावर इकडं, सॉरी, काय कुठं म्हणलं होतं तुला? हां, मग सॉरी, लक्षातून गेलं. UK अमेरिकेमध्ये फिरते ना मी सध्या. हां, बीचवरती.
अरे शेंगदा चटणी लय हे.
तुम्ही खाऊ नका, उलटून जा, डोक्याला ताण देऊ नका माझ्या. हां, तर मी म्हणत होते की तेच मी इकडं फिरते.
ए, मला नाही जेवायचं.
अहो नका ना जीव, मग तुम्हाला म्हणलंय का मी जेवा म्हणून? आता बोलू नका, मी माझ्या मैत्रिणीला फोनवर फिकिते. एक तर की असला दिलाय भिकार बाजना मला नवरा करून. आता ती तिची तिथं श्रीमंती सांगत होती, मी बी तिला श्रीमंती सांगायला लागले. माझी इथं चटणीचा आणि भाकरीचा विषय काढू नका, मी विसरून जाते. हॅलो. हां, अच्छा, माझा मोबाईल होय. अगं माझा मोबाईल होय 8 लाखाचा आहे, 8 लाखाचा मोबाईल आहे. हां, नाही नाही, ॲपलचा हो 2-2.5 पर्यंत येतो, पण माझा ॲपल आता कोणता 16 आहे ना, माझा 20 Pro Max Ultra GB 256 Pro Max, हा तो आहे माझा. तो आणखी कुठंच लॉन्च नाही झाला, फक्त त्या कंपनीने मेन मेन जे श्रीमंत लोक आहेत का त्यांनाच दिलाय, त्यातला मला एक दिलाय. हो, असे 10 लोक आहेत ना की त्यांना ते आधीच पुढचं चौथं मॉडेल देते, तर त्यातली मी एक आहे. हो, आता मी त्यांना रिव्ह्यू देणार ना की तुमचा कसा आहे कसा नाही मोबाईल. हां, व्हिडिओ कॉल. अगं माझं ॲक्च्युली माझ्या हबी बोलवत आहेत ॲक्च्युली, ते तिथं ते स्कुबा डायव्हिंग करायला लागलेत ना, तर ते माझा नंबर आलाय तर मला बोलवतात. मी तुला नंतर व्हिडिओ कॉल करेल. हा, आमची स्कुबा झाली का स्कुबा डायव्हिंग, मग तुला करेल. हो हो हो, ठेवू का? हे माणूस एक मुळावा आलाय म्हाताऱ्या कुणीकडचं, काही काम नाही धंदा नाही करीत आणि काही नाही करीत. देते भाजी करून, थांबा, नका माझ्याकडे नाक फुगवून बघू.